कुछ ऐसे पल होते हैं जो यादों में बस.
नमस्ते प्रेक्षकांनो, Rashi चॅनलमध्ये मी शिल्पा देशमुख परत आपल्या भेटीस आली आहे घेऊन निंबा भागा निकम यांच्या गिरणाई या काव्यसंग्रहातील एक सुंदर कविता उन्हाळा. ऐका तर मग. उन्हाळा. आल्या उन्हाच्या झळा पडे जमिनीला भेगा. आल्या उन्हाच्या झळा पडे जमिनीला भेगा, करपली सारी काया बरसरे आता मेघा. करपली सारी काया बरसरे आता मेघा. निरभ्र आभाळ सार, निरभ्र आभाळ सार हे शिवार सुन सुन. निरभ्र आभाळ सार हे शिवार सुन सुन, आटली गिरणा माय आक्रंदल माझं मन. आटली गिरणा माय आक्रंदल माझं मन. गिरणाई हा काव्याचा संग्रह आहे. प्रत्येक कवितात कुठंतरी या गिरणेचा उल्लेख मला दिसतोय. बांधावरली बाभळी झालं वावर भकास. बांधावरली बाभळी झालं वावर भकास, घुसरली पाय वाट बांधमेर ही उदास. घुसरली पाय वाट बांधमेर ही उदास. रानाचं हिरवपण, रानाचं हिरवपण असं कसं हरवलं. रानाचं हिरवपण असं कसं हरवलं, जणू निसर्ग कोपला ऊन ऊन गिरवलं. जणू निसर्ग कोपला ऊन ऊन गिरवलं. नमस्ते Rashi, सुंदर कविता ऐका उन्हाळा.